न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंबरनाथ पूर्वेच्या लोकनगरी परिसरात मुख्य रस्त्यावर कारचा भीषण अपघात झालाय. भरधाव असलेल्या कार चालकाचे कारवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. अपघात इतका भीषण होता की कारच्या समोरचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला. शिवाय कार काही अंतर रस्त्याला घासत गेली. या अपघातात कारमधील 2 जण जखमी असून त्यांना उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. स्थानिकांनी कार उचलून सरळ करत रस्त्याच्या कडेला घेतली. दरम्यान रात्रीच्या सुमारास अपघात झाल्यानंतर वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे एका मार्गावर दोन्ही दिशेची वाहतूक वळवण्यात आल्यानं वाहतुकीचा खोळंबा झाला होता. दरम्यान शिवाजीनगर पोलिसांना या अपघाताची माहिती देण्यात आली असून पोलीस अधिक तपास करतायत. आकाशाने स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.